आमची घरगुती washing machine.
有人。
Hey guys, welcome back to new day. Good morning. कशा आहात सगळे? होप सगळे स्वस्त असेल. तर मी आहे जान्हवी आणि तुमचं आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यात आधी तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून टाका. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं जसं की मी बाहेर गेली होती डॉक्टरकडे टेस्ट करायला, म्हणजे टेस्ट करायला डॉक्टर ॲक्च्युली लॅबवाले घरीच आले होते, पण ब्लड टेस्टची जी रिपोर्ट होती ती समजली नव्हती. तर आम्ही डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरनी सांगितलं की थायरॉईड जो आहे हा जरा जास्त झालेला आहे, जरा म्हणजे जास्तच एक्स्ट्रा झालेला आहे. आणि तुम्हाला पण दिसत असेल माझी हेल्थ थोडी आता दिवसेंदिवस कुठेतरी वाढत आहे असं दिसत आहे. तर ते थायरॉईडचे सिमटम्स आहे सगळे. आणि मग त्याच्यानंतर मी ब्लॉग शूट नाही केला कारण आम्ही दोघं पण टेन्शनमध्ये होतो. गौरव आहेच टेन्शनमध्ये, सिरियस आहेच, पण मी खूप जास्त सिरियस झाली आता, कारण मला खूप टेन्शन येतं या गोष्टीचं की खरंच पाहता पाहता वाटलं नाही, एवढं सगळं मेंटेन केलं, मेडिसिन्स घेतल्या, सगळं काय केलं, अचानक एवढा कसं काय झालं. तर गौरवनी सुट्टी टाकली, डिसाईड केलं की आपला जो डॉक्टर आहे ज्याचा आपलं म्हणजे मेडिसिन सुरू होतं आम्ही घेत होतो, त्या डॉक्टरकडे आम्ही जायचं ठरवलं आज आणि त्यांच्याशी बोलायचं की तीन महिने आम्ही मेडिसिन घेतली, त्याच्यानंतर काहीही बॉडीमध्ये चेंजेस नाही आहे, उलट जास्त झालेलं आहे. हे डायरेक्ट इथेच कार उभी केली आहे. माहिती आहे आभाळ आला आहे, मस्त पाऊस आहे. म्हटलं तिचे आहे ना लिपस्टिक लिपस्टिक लावलं होतं, दाताला लागलं होतं माझ्या पूर्ण. लक्षात नाही आलं. सरांना म्हटलं आपण काहीच फोन पण नाही केला, करायला पाहिजे ना आपण. सर हा बोर्ड लावायला
प्रदीप भाऊ.
आभाळ डेंजर आलेलं आहे, आभाळ खूप डेंजर आलेलं आहे आणि पावसात जास्त.
आमच्याकडे काहीच नाही. आता सकाळची वेळ आहे तर थोडं जास्त वाटत आहे, होऊ शकते कदाचित, है ना? नाही तेच. आणि सकाळची काय वेळ आहे, बारा वाजत आहे. कुठे सकाळची स्कूल बस पण येते इकडे, एस एस मध्ये वगैरे जात असेल ना. तुम्हाला दाखवते मी व्ह्यू कसं आहे सकाळचं. हे बघा, असं आभाळ आहे पूर्ण सगळीकडे. सो आज ना एवढं ओलं झालो मगाशी की भयंकर. त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलला गेलो आणि तसं तर ओलं होतच गेलो, कारण सकाळी आभाळ आलेलं होतं, मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि त्याच्यानंतर पाऊस, बापरे भयंकर पाऊस होता. आणि मग हॉस्पिटलला गेलो तर एवढं ओलं होतं की तिथे असं चिप्प बसलेलं होतं. बरं झालं तिथे कूलर होता. मग आम्ही म्हणजे आमचा नंबर इथपर्यंत आम्ही ऑलमोस्ट सुकलेलो होतो.
तर गाईज, मगाशीच आलो आम्ही आणि कुठे गेलो होतो का आपण?
डॉक्टर त्याच्यानंतर शॉपिंग केली.
डॉक्टरकडे गेलो होतो. तर तुम्हाला सांगितलंच आम्ही की
आता ॲक्च्युली काय झालं की आम्ही ब्लॉग शूट करत होतो तर <laughs> मोबाईलचा डेटा काढायचा होता, फुल झाला होता, कारण ॲक्च्युली दिवसभराचा पूर्ण ब्लॉग पण होता त्याच्यामध्ये आणि म्हणून मग आम्ही शूट नाही केला.
म्हणून
तर आता माझा स्वयंपाक सुरू आहे. मग अशी आम्ही डॉक्टरकडनं आलो आणि डॉक्टरने सांगितलं की मेडिसिन थोड्या फुल पॉवरच्या दिल्या, डबलच्या दिल्या, म्हणजे ट्वेंटी फाईव्हच्या घेत होता आता फिफ्टीच्या दिल्या.
फिफ्टीचे दिले
तर ते आता टू महिने म्हणजे दोन महिने कंप्लीट घ्यायचे आहे कंटिन्यू.
तुम्ही.
आलं तोंडात. दोन महिने रेग्युलर घ्यायचे आहे, नो ब्रेक,
तुम्हाला कोणाला थायरॉइड असेल तर हे चुकी करू नका कधीच.
मेडिसिन ड्रॉप नाही करायची,
डॉक्टरनी सांगितल्याशिवाय मेडिसिन तर कधीच चुकूनही बंद करू नका, कारण की खूप मोठा ड्रॅस्टिक चेंज होतो याच्यामध्ये. तर आम्ही तीन महिन्याचं सांगितलं होतं तीन महिन्यात होऊन जाईल, पण आम्ही तीन महिने कंटिन्यू केलं, मेडिसिन स्टॉप केलं. डॉक्टर म्हणे खूप मोठी चुकी केली म्हणे तुम्ही म्हणे, तर न विचारता बंद केलं आणि प्रेग्नन्सीचा तर प्लॅन करू शकत नाही म्हणे, पॉसिबलच नाही म्हणे या स्टेजला.
न विचारता दिल्या. त्यांनी सांगितलंय की याचे चान्सेस जास्त सांगितले.
मिसकॅरेजचे चान्सेस जास्त असते म्हणते. सो दोन महिने आणखी लागेल ते रिकवर व्हायला. पण त्यांनी पहिले ट्वेंटी फाईव्हची होती, आता फिफ्टी एम जीची दिली आहे. सो let see की कधीपर्यंत रिकवर होईल. सो गाईज, आता ऑफिस झालं आहे आणि सहा वाजायला आले आहे. आज लवकर होणार होतं पण थोडंसं लेट झालं. तर जो त्या दिवशी मोबाईल घेतला होता त्यात थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. जो त्या दिवशी मोबाईल घेतला होता त्यात थोडासा प्रॉब्लेम झाला आहे आणि ते सिम स्लॉट थोडंसं काम नाही करून राहिलं, तर तेच दाखवून येतो.
तर गाईज आम्ही चाललो आहे आणि आल्यावर बोलते मी, कारण उशीर होऊन राहिला.
काल नाही, परवा दिवशी. हो, काल सुट्टी म्हणतो मग तेरा आणि चौदा.
तर आम्ही मायक्रोमॅक्स बघायला आलो होतो, पोपट झाला कारण मायक्रोमॅक्स इथे आहे नाही.
पोपट झाला.
आणि मग म्हटलं चला जाऊ द्या, भेलच खाऊन घ्या.
भेल.
खूप टेस्टी भेल असते इथे, मस्त टेस्टी लागते.
हम्म.
The next day.
Hey guys, good morning, welcome back to new vlog. तर कसे आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर इकडे आज गौरवला सुट्टी आहे आणि मला होतो आहे घशामध्ये त्रास, कारण थायरॉईडच्या मेडिसिन पण वाढल्या आणि थायरॉईड पण वाढलेला आहे. <laughs> सो याचा रिझन माझा घसा दुखत आहे. आणि गौरव सकाळी सकाळी आज सुट्टी आहे तर झाडू आणि पोछा केलं बाहेरचं, पण अवतार ठिकाणी घसा दुखत आहे आणि परत बाहेर पण जायचं आहे.
थोडेसे काम आहे मला बाहेर जायचं,
बाहेरचे आज काम आहे ना, सिलेंडरचं वगैरे करायचं आहे.
सिलेंडरचं करायचं आहे.
जसं की इकडे आलो तर आम्ही आम्हाला आता सिलेंडरचं चेंज झालं, म्हणजे एरिया चेंज झालेला आहे. सिलेंडर तोच असणार आहे एच पीचा. तर लाईट बिल आलेलं आहे फायनली आणि त्याच्यामुळे म्हटलं आज सुट्टी आहे, तर याच वीकमध्ये आलं आहे लाईट बिल, म्हणूनच आम्ही आता आज सुट्टी असल्यामुळे आम्ही आज ते काम करून घेणार.
आज तिकडलं काम करायचं आहे आणि त्याच्यामुळे थांबलं आहे.
सो that's why. आणि आता आम्ही आज ते काम करून परत आणखी जे काही काम आहे ते करून करून घेऊ.
सिलेंडरचं काम करायचं आहे पहिले.
म्हणजे आमचा पूर्ण दिवस शेड्यूलच बिझी आहे.
ब्लॉग शेवटपर्यंत बघा नवीन असाल तर, आणि सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज गौरवची सुट्टी कामात आली. आम्ही आज ब्लँकेट आणि काही बेडशीट्स वगैरे धुवायला काढल्या. मस्त ऊन आहे आज बाहेर, सो म्हटलं वाढून जाते म्हणून. गौरव बघा कसा धुतोय चांगला. वर तुझं तुला शॉवर लागते डोक्याला बेटा, मस्त धू एकदम प्रॉपर.
काय हे सगळं
पॅन्ट बघ किती ओला गेला. छान कर मस्त. आणि माझे प्रोडक्ट्स पण कसे अस्त अस्त ठेवलेले आहे, कारण आज ते लावायचे आहे.
आज लागून नाही.
आज लावत आहे, त्याला पैसे द्यावं लागेल ना. I have no money. आमची घरगुती वॉशिंग मशीन. हे बघा, गौरवने पूर्ण वॉशरूममध्ये फेस फेस करून टाकला. मी आत्ता थोडा वेळ आधी क्लीन केलं होतं.
हो तुम्ही
आज कपडे काहीच सुकले नाही, कारण काल थोडा लेटच झाला धुवायला. तर आभाळ आभाळ पण होतं म्हणून कपडे नाही सुकले, तर फॅनमध्ये टाकलेले आहे.
कितना नहीं भैया, खत्म हो इसका कॉर्नर
यहाँ पे लगाना पड़ेगा इसको,
हाँ वैसे ही
हाँ वैसे ही लगाना था, नहीं आएगा है ना?
नहीं
नहीं आएगा तो फिर
पाइपलाइन पे आ रहा ना
पाइपलाइन वजह
ये कॉर्नर में तो कैबिनेट आएगा, तो फिर कैसे बैठेंगे?
वो ये आपस है, बाकी कोई नहीं है।
इससे थोड़ा एक काम करेंगे ना अपन, मैं हो, इसका होल यहाँ मार दूंगा।
हाँ हम्म
हाँ चलेगा, पर वो बैलेंस करना चाहिए अपने को प्रोडक्ट रखने के बाद.
हाँ बैलेंस हो जाएगा ना,
वो यही पूछ रही हूँ.
मुझे नहीं लगता बैलेंस होगा करके.
हो जाएगा ना, इतने में लगा देंगे साइड में,
हाँ साइड में, हाँ साइड में ठीक रहेगा भैया.
हाँ अगर बीच में रहता तो तो
वो कैसा बीच में लगाएंगे तो वो बैलेंस बिगड़ जाएगा उसका.
बीच हाँ यहाँ पे रखूंगा ना एकदम सेंटर पे,
हाँ हाँ वैसा कर दो,
लेकिन पाइपलाइन आती क्या वहाँ पे?
नहीं आती नहीं आती पाइपलाइन
थोड़ा दूर ही आएगी ना वो.
वो आप देख लो मेजरमेंट आपका क्या है, तो लग जाएंगे वो।
लग जाएगी हो जाएगा।
देख लो क्या है उसका पाइपलाइन पाइपलाइन कोई भी तो आप वो
साथ ही सबसे ऊपर ये इतने ऊपर लगाना,
हाँ वो वो वैसे ही वैसे ही मतलब कैसा रहता ना, वो शॉवर का पानी आज नहीं आना चाहिए बस, किसी के हाथ को भी एकदम टच भी नहीं होना, वो तो नहीं हो.
थोड़ा नीचे करना पड़ेगा क्योंकि फिर ये
हाँ तो वो करो ना, उसके हिसाब से करो ना आप.
पहला इधर बैठाएंगे ना.
हाँ
देसी जुगाड़
तो ज़्यादा नहीं, हल्का हल्का मार्क दिखना चाहिए बस मेरे को।
बस.
हाँ इसको आ, कैसा गिनती इसको
हाँ
हाइट टेप है
नहीं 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 टूटेगा वो, उतना बैलेंस करना है.
हाँ बीच में है, हाँ हाइट देख के ही मारो क्योंकि कैसा आगे पीछे नहीं होगा.
ऊपर है नीचे करो थोड़ा।
यहाँ पर आएगा।
यहाँ पे भी
तर ते जे इथे इथलं काम करणारे दादा आहे ते आलेले आहे. तर वॉशरूमला स्लीव्ज लावायचे होता आणि हँडवॉशचं पण लावायचं होतं. सो ते आता लावून घेत आहे गौरव आणि मी माझी राहिलेली पूजा करते, कारण पूजा करता करता आले त्याच्यामुळे पूजा राहिली करायची.
हाँ
हेलो
घुमा भाई कैसे तो
.
जो अभी फिर इसके बाद जो बिल्डिंग बनी है अभी नई वाली, सब में फिर तोड़ के लगाया उन लोगों ने, एकदम सीधा लग रहा है बेसिंग, अभी कोई प्रॉब्लम नहीं है।
हाँ हाँ अरे
ऐसा हो गया, ऐसा हो गया, ऐसे ही ये ऊपर में नीचे में तो लग रहा है बराबर, ऐसा लग रहा है।
अच्छा, ऐसा खेल हो गया ना वो. हाँ.
A few moments later.
Finally आपले स्लीव्ज बसलेले आहे आणि इतक्या छान बसल्या ना.
ते
माझं फायनल ठर आधीच ठरलेलं की या तिन्ही स्लीव्ज या साईडला बसवायच्या, या कॉर्नरला.
तेही किती महिन्यानंतर आणल्यानंतर तीन दोन महिने तीन महिने झाले.
आणि हां, जेव्हा आम्ही आलो तेव्हाच आणलेले होते सगळे सामान, जसं की स्टँड, हँडवॉश आणि ह्या स्लीव्ज पण. चला बोलते पुढे आता गौरव, तोपर्यंत ते सगळं त्याचं डस्ट वगैरे क्लीन करत आहे.
तर गाईज, आत्ता फायनली काम झालं आहे. आम्ही प्लेनटेक्सचं हेच घेतलं होतं, जे टॉवेल हँगर असते ते फायनली इन्स्टॉल झालेलं आहे. ही थोडीशी टेढी बसली, बट it's okay. आणि बाकी या परफेक्ट बसल्या आहे, कारण की इथे ड्रिल करणं म्हणजे थोडं मुश्किल काम होतं, कारण की त्यांनी बरोबर केलं तेवढ्या, कारण की इथे पाईपलाईन गेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्रास गेला, बट सेफली हे इन्स्टॉल झालं. हे पण इन्स्टॉल झालं. हँडवॉश आहे हे आणि हे हँडवॉश आहे युरॉनिक्स कंपनीचं. इथे काय झालं ना, इथे इन्स्टॉल करता करता ही टाईल्स गेली क्वॅक, असं क्वॅक गेली, कटकन आवाज आला. तर गाईज, आता जेवण करतो आणि बाहेर जायचंच काम आहे, सिलेंडरचं महत्त्वाचं. सो आज ते करून घेऊ, महत्त्वाचं काम आहे सिलेंडरचं, ट्रान्सफर करून घेतो, कारण की गॅस जर गेला तर आफत होईल म्हणून. आणि चला जेवण करून बोलतो मी. सकाळी ब्लँकेट आणि ते एक कार्पेट होतं ते धुतलं होतं आणि ते इथे जागा नाही आहे, म्हणजे इथे गॅलरी होतं ते ग्रिल वगैरे बसवायचे, त्यामुळे आम्ही वरती नेऊन टाकलं आमच्या टेरेसवर.
मला पूर्ण
इकडली टेरेस आहे वरची
कोणी टाकलं
आणि हे बिल्डिंगवरचं व्ही गार्डचं सोलर वॉटर हीटर आहे आणि हे आपलं जिओचं एअर फायबर लावलेलं आहे इथे. सुकलं? येस.
बोर्ड आहे कोणाचं ते?
चल चल चल, बाहेर जायचं बेटा, चल ना लवकर.
Let's go. झालंय आमचं सगळं आणि आता आम्ही निघतोय. आभाळ पण आलेलं आहे, पाऊस नाही आला पाहिजे फक्त, कारण ओलं नाही व्हायचं.
नाही नाही येत नाही.
इथून भेटूया.
<laughs> हळू पाय कशावर दिला बघ घाणेरड्या.
नाम पे भी है कनेक्शन. सांगा ना, ओटीपी सांगणार रे बेटा.
कोणाच्या नावाने आहे कनेक्शन?
माझ्या.
प्राची, ए प्राची.
काय नाव आहे तुमचं?
जान्हवी गौरव पांडे.
हे तर गौरव सुभाषराव पांडे आहे.
हो, तर माझ्या नावाने आहे. तिकडलं कनेक्शन माझ्या नावाने.
तिकडलं कनेक्शन आता इकडे करायचं, लिंक ट्रान्सफर करायचं तर माझ्या नावावर.
पण हे कनेक्शन तुमच्या नावाने आहे ना?
गेलं ते परत आता दुसरी ओटीपी परत येईल.
मी काय विचारलं, तुमच्या नावाने आहे ते नंतरचा भाग झाला.
हां हां माझ्या
हां,
हे बघा,
नावाने आहे.
अजून अजून येईल.
ट्रान्सफर करायचं आपल्याला तर
आधी हे कनेक्शन तुम्हाला इथे सुरू करावं लागेल तुमच्या नावाने.
हां, बरोबर,
हो, चालेल चालेल, करा,
ठीक आहे.
चालेल.
चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
या पेपरची एक झेरॉक्स लागेल
हां.
हां,
आणि अ, ज्यांच्या नावाने कनेक्शन आहे त्यांचा I D proof लागेल, इलेक्ट्रिसिटी बिलचाही एक झेरॉक्स लागेल आणि तीनशे चाळीस रुपये लागते.
I I D प्रूफचं काय लागेल? आधार कार्ड.
आधार कार्ड द्या, लायसन द्या, काही पण द्या.
आधार.
झेरॉक्स इथे मिळेल का?
खाली आहे.
येऊ का? थांबू मी?
का बरं तुमच्या नावावरती का बरं करायचंय?
दुसरी आली का परत?
हां,
तुमच्या नावावरती का बरं करायचंय कनेक्शन?
हा.
असं काही पर्सनल रिझन नाही आहे, बट ॲक्च्युली सगळे डॉक्युमेंट्स म्हणजे अं, इथे आता नवीन शिफ्ट झालो ना मी, तर
नाही आहे, बरोबर सांग.
बुकिंग करायचं घर कुठं राहणार आहे?
ठीक आहे, एस डी पी एल नाही का आश्रय?
एस डी पी एल. पण आता एकच सिलेंडर आहे तर सिम संपल्याबरोबर तर येणार नाही आहे की?
हां, Thank you.
हो, ठीक. Thank you sir.
ठीक है, जाके देख लो एक बार.
तर सेकंड कनेक्शनसाठी येऊन जाऊ आम्ही वाटलंच तर.
हो, करून घेऊ.
हाला पेपर लागेल ना?
पेपर, हा पेपर, परत एक आधार कार्ड, त्या पेपरची पण एक झेरॉक्स.
आधार कार्ड. ठीक आहे.
बत्तीस से बहात्तर रुपये.
Thank you.
मला येऊ दे बाबा.
झालं आपलं एक काम झालं.
सो Finally change झालेलं आहे गाईज आपलं पासबुक. बघू शकताय, आधीचं असं होतं, आताचं असं झालेलं आहे.
नवीन भेटलं आहे.
आणि
आणि का बेटा पडशील.
<laughs> किचडमध्ये पडून जाईल. माझ्या नवऱ्याला एवढी एक्साइटमेंट आहे की लाडकी बहीण योजनेचं वाचून राहिलेलं आहे.
नवीन मतदार नोंदणी दिनांक महाराष्ट्र माता सन्मान
इथे वर जिम आहे आणि खाली इथे लाडक्या बहीण योजनेची सेवा आहे दिलेली.
पात्र महिला महाराष्ट्र एकवीस बँकेत खाते आवश्यक आवश्यक पिवळे केशरी असणार.
घरी परत आलो आम्ही. <laughs> मला.
One hour later.
ये डायरेक्ट हाँ, मेरे ख्याल से डायरेक्ट डिस्ट्रीब्यूटर लेवल पे है ये एस.
सर्विस उधर ही है उनके पास. वो क्या है, रिप्लेसमेंट दे रहे हैं, क्या कर रहे हैं, उनका उनको मालूम.
खाता
अपने पास कुछ भी नहीं है.
उनको बोलो सर्विस नहीं है अपना.
और राम कल्याण सर को बोलना, सर बोला हम बहुत परेशान है, बोला डिस्ट्रीब्यूटर भी परेशान.